बारामती येथे झालेल्या विमान दुर्घटनेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अकाली निधनाने संपूर्ण राज्यात शोककळा पसरली आहे. या दुःखद घटनेनंतर उमरग्यात व्यापारी महासंघ आणि सर्वपक्षीय संघटनांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात भावपूर्ण वातावरणात श्रद्धांजली वाहण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे बारामती या ठिकाणी झालेल्या विमान दुर्घटनेत दुर्दैवी निधन झाले. त्यांच्या अकाली जाण्याने संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत आहे. उमरगा शहरात या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर व्यापारी महासंघाच्या वतीने पूर्णतः व्यापार बंद ठेवण्यात आला. व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवून दिवंगत नेत्याला श्रद्धांजली अर्पण केली. श्रद्धांजली कार्यक्रमाला सर्वपक्षीय नेते, नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी अजितदादा पवार यांच्या कार्याचा गौरव करत भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी नगराध्यक्ष किरण गायकवाड, उपनगराध्यक्ष विजय वाघमारे, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, भारत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अमोल शिवाजीराव मोरे, भाजपाचे संताजी चालुक्य, राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबा जाफरी, रामकृष्ण बिराजदार, व्यापारी महासंघाचे सिद्धराम अप्पा चिंचोळे, अध्यक्ष रणधीर पवार, कार्याध्यक्ष नितीन होळे, सचिव शिवप्रसाद लड्डा यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि व्यापारी उपस्थित होते. भाऊसाहेब बिराजदार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या मुख्य इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी बांधकामाची पाहणी करताना अजितदादा पवार यांचा हा फाईल व्हिडिओ सध्या सर्वांच्या डोळ्यात पाणी आणणारा ठरत आहे. एक कणखर प्रशासक, अभ्यासू नेता आणि विकासाभिमुख राजकारणी म्हणून ओळख असलेले अजितदादा पवार यांच्या निधनाने राज्याने एक मोठा नेता गमावला आहे. उमरग्यातील श्रद्धांजली कार्यक्रमातूनही हीच भावना व्यक्त करण्यात आली आहे. प्रतिनिधी Sachin Bidri, N T P news Marathi, Umarga, Dharashiv.